नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीला आताच्या घडीची सगळ्यात मोठी आणि तितकीच दुःखद बातमी, कारण सुप्रसिद्ध शायर rahat indori यांचं निधन झालेलं आहे. rahat indori यांना कोरोनाची लागण झालेली होती आणि त्यांच्यावर उपचार सुरू होते. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलेला आहे. त्यांना आज दोनदा हृदयविकाराचा झटका आला आणि त्यानंतर त्यांची प्राणज्योत मालवली, अशी माहिती अरविंदो रुग्णालयाचे डॉक्टर विनोद भंडारी यांनी दिलेली आहे. अरविंदो रुग्णालयामध्ये त्यांच्यावर उपचार सुरू होते. अनेक rahat indori यांच्या शायऱ्या आहेत त्या खूप प्रसिद्ध आहेत आणि rahat indori यांची शायऱ्या सांगण्याची जी जी स्टाईल होती, जी परफॉर्मन्स करण्याची स्टाईल होती ती अजब होती. सगळ्याच वयोगटातल्या माणसांसाठी, म्हणजे तरुण असतील किंवा वयोवृद्ध असतील, सगळ्यांनाच आनंद देणारी होती. आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी भोपाळवरून मनोज शर्मा आहेत. मनोज जी, क्या बताना चाहेंगे इसके बारे में?
बड़ी अफसोसजनक खबर है क्योंकि rahat indori साहब ने आज सुबह ही खुद ही ट्वीट करके जानकारी दी थी कि वो कोरोना पॉजिटिव हैं, इंदौर के अस्पताल में भर्ती हैं और साथ ही उन्होंने कहा था कि मुझे फोन ना करें, मैं खुद ही आपको अपनी स्वास्थ्य की, अपनी सेहत की जानकारी देता रहूंगा। लेकिन जिस तरह से अचानक खबर आई, क्योंकि एक साथ कई कॉम्प्लिकेशन थे, पता चला कि उनको निमोनिया हुआ, फेफड़ों तक संक्रमण पहुंचा, साथ ही साथ पहले से ही वो शुगर के और हार्ट के पेशेंट थे। तो ये सब चीजें जिनकी वजह से कॉम्प्लिकेशन हुआ। जैसा कि कोरोना के बारे में कहा भी जाता है कि अगर आपकी इम्यूनिटी का लेवल थोड़ा सा खराब हो तो किस तरह से कोरोना खतरनाक हो सकता है।
बिल्कुल
लेकिन उर्दू शायरी की दुनिया में, देश में शायरी की दुनिया में एक बड़ा नाम rahat indori थे। और जब News18 के साथ तो उनका एक चुनाव के वक्त जब वो बाकायदा लाइव थे और साथ बैठकर उन्होंने जब कहा था कि फैसला जो कुछ भी हो मंजूर होना चाहिए, जंग हो या इश्क हो भरपूर होना चाहिए, ऐसे कई शेर हैं rahat indori के जो कि लोगों के जहन में हमेशा रहेंगे। और उर्दू शायरी के लिए एक बड़ा नाम दुनिया से चला गया। और कोरोना के बारे में कह रहे हैं कि कोरोना की तरफ से जो एक सबसे बड़ी एक क्षति जो हुई है, सबसे बड़ा जो नुकसान हुआ है, वो rahat indori के रूप में हुआ।
बिल्कुल मनोज जी, rahat indori साहब को कोरोना का जो कब तक कोरोना की लागन जो है तो कब हुई थी और कब से उन पे उपचार शुरू थे?
वो कल अस्पताल में कल से थे, लेकिन जो जैसा कि उनके ट्वीट से ही जानकारी मिली थी, दुनिया को rahat indori साहब के ट्वीट से ही जानकारी हुई जब उन्होंने आज सुबह सुबह उन्होंने ट्वीट किया था कि मैं कोरोना पॉजिटिव हो गया हूँ, इंदौर के अमुक अस्पताल में भर्ती हूँ और मुझे कृपया मुझे फोन ना करें, मुझसे मिलने ना आए, मैं खुद ही अपने स्वास्थ्य की जानकारी आपको देता रहूंगा। तो एक तरह से आप कह सकते हैं कि उनको अस्पताल में कल भर्ती कराया गया था और आज सुबह उन्होंने ही अपने ट्वीट के जरिए इस बात की जानकारी दी थी कि वो कोविड-19 के शिकार हो गए हैं।
बिलकुल मनोज जी, शुक्रिया आपने दी हुई जानकारी के लिए. आपण बघितलं, भोपाळचे आपले प्रतिनिधी मनोज शर्मा आपल्या सोबत होते आणि rahat indori यांनी स्वतःहून ट्विट करून आपल्याला कोरोना झाल्याची माहिती दिली होती. त्यांच्यावर कालपासून उपचार सुरू होते, मात्र कोरोनाची लागण अगोदरपासूनच त्यांना झाली होती. आणि आताची सगळ्यात दुःखद बातमी आहे, सुप्रसिद्ध शायर rahat indori यांचं निधन झालेलं आहे. त्यांना कोरोनाची लागण झाली आणि त्यांच्यावर अरविंद रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. वयाच्या 70व्या वर्षी rahat indori यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या रचना, त्यांनी केलेल्या ज्या शायरी आहेत त्या प्रचंड लोकप्रिय आहेत. अनेक गाणी सुद्धा त्यांनी लिहिलेली आहेत जी बॉलिवूडमध्ये सुद्धा प्रचंड सुप्रसिद्ध अशी आहेत. आणि खरंच उर्दू शायरी म्हटलं तर rahat indori यांचं नाव अग्रक्रमानं घ्यावं लागेल. rahat indori हे रुग्णालयामध्ये दाखल होते आणि त्यांनी स्वतः माहिती दिली होती. आपण बघतोय की इश्क, मिशन काश्मीर, मुन्नाभाई MBBS, मर्डरसाठी त्यांनी गाणी लिहिलेली आहे. ही चित्रपट तुम्ही जर बघितले तर अतिशय लोकप्रिय बॉलिवूडमध्ये ठरलेले आणि सुपरहिट ठरलेले हे सिनेमे आहेत. त्याचबरोबर अनेक त्यांचे जे शायरी आहेत यासुद्धा प्रचंड लोकप्रिय झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. या सगळ्याबरोबर त्यांचं सादरीकरण करण्याची, शायरी सादर करण्याचं त्यांची एक वेगळी स्टाईल होती, ती खास करून प्रत्येकाच्या मनावर बिंबवलेली आपल्याला पाहायला मिळते. कारण rahat indori यांनी एखादी शायरी पेश केली तर त्यावेळेला वाह क्या बात है असे शब्द आपसूक तोंडातून बाहेर येतात आणि प्रचंड यूट्यूब असेल किंवा सोशल मीडियावर असेल मोठ्या प्रमाणावर rahat indori यांच्या शायरी ज्या आहेत त्या पाहिल्या जात होत्या, ऐकल्या जात होत्या आणि एक मोठा चाहता वर्ग rahat indori यांचा संपूर्ण देशभर नाही तर जगभरात आपल्याला पाहायला मिळतोय. देशात तर त्यांचे कार्यक्रम होतच होते, पण जगभरामध्ये, आखाती देशांमध्ये सुद्धा आणि जगातल्या अनेक देशांमध्ये त्यांचे कार्यक्रम जे आहेत ते होत होते. आणि या सगळ्यामध्ये आता एक मोठी उर्दू आणि हिंदी शायरीमध्ये एक मोठं नाव rahat indori यांचं निधन झालेलं आहे. आणि याविषयीच बोलण्यासाठी आपल्यासोबत वरिष्ठ पत्रकार जयदीप कर्णिक आहेत. जयदीप सर, एक मोठं नुकसान झालेलं आहे आणि लोकप्रिय आणि सुप्रसिद्ध शायर rahat indori आता आपल्यात नाही आहे.
हो, खूपच धक्कादायक आहे. काल जेव्हा त्यांनी बातमी दिली स्वतः ट्विट करून की त्यांना कोरोना कोविड पॉझिटिव्ह आली रिपोर्ट त्यांची आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालेले होते इंदोरच्या अरविंदो हॉस्पिटलमध्ये, तेव्हा सगळे प्रार्थना करत होते, दुआ करत होते की ते लगेच बरे होऊन घरी यावे. पण आज जशीच ही बातमी आली फारच धक्कादायक आणि हॉस्पिटलचे जे डॉक्टर आहेत त्यांनी त्यांचं आत्ताच मी वर्जन ऐकलं तर त्यांनी सांगितलंय की हार्ट अटॅक झाला त्यांना आणि ते आधी 3-4 दिवस आणखीन आजारी होते. त्यानंतर त्यांनी कोविड टेस्ट केला, तेव्हा एक दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ते ॲडमिट होते. मग त्यांनी कोविड टेस्ट केला तर पॉझिटिव्ह आल्यावर ते अरविंदो जे नॉमिनेटेड हॉस्पिटल आहे कोविडचे इंदोरमध्ये तिथे होते. खूप धक्कादायक आहे. इंदोर हून सुरुवात करून त्यांनी पूर्ण जगात नाव केलं. उर्दू हिंदू शायरीचे, हिंदी शायरीचे खूप मोठं हस्ताक्षर होते आणि पूर्ण ठामपणे आपली गोष्ट ते प्रत्येक मंचावर ठेवायचे. कवी संमेलन असो किंवा मुशायरा असो, rahat indori शिवाय तो मोठा कवी संमेलन किंवा मुशायरा पूर्णच नाही व्हायचा. आणि इंदोरचे तर खूपच ते इंदोरशी फारच प्रेम होतं. इंदोरच्या चौक चौराया गली मोहल्ल्यांवर मध्ये ते बसायचे आणि आपली शायरी सांगायचे आणि खूप स्मृत्या आहेत त्यांच्या राहत इंदोरीच्या इंदोर बरोबर आणि इंदोरच्या लोकांबरोबर.
अगदी जयदीप सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुद्धा अनेक वेळेला त्यांच्या बरोबर होता, तुमचा चांगले मैत्रीचे संबंध होते. त्या सगळ्या अनुषंगानं तुम्ही काय एखादी आठवण सांगाल rahat indori साहेबांची?
मी त्यांची हीच आठवण जितक्या आपण त्यांच्याबरोबर भेटी झाल्या आहे त्याच्यात सगळ्यात मोठं म्हणजे हे की खूपच जिंदादिल मनुष्य, हसमुख, प्रेमळ आणि आपली गोष्ट न घाबरता सगळ्यांसमोर ठेवणारा मनुष्य. त्यांना कधी सांगितलं पण की राहत भाई आप मंच से जो भी बोलते हो तो आपको नहीं लगता कि आप कई बार बहुत तीखा बोलते हो, चुभने वाला बोलते हो? तर ते म्हणायचे की मेरा जो शब्द है, मेरी जो शायरी है, वही मेरी ताकत है और मैं जब अपनी बात खुलकर मजबूती से नहीं रख पाऊंगा तो मैं शायर कैसे कहलाऊंगा. एवढे ते स्पष्ट होते की त्यांना जे सांगायचे ते मजबूतीने सांगायचे, ग्रहण करायचे. काही त्यांच्या जे शेर होते त्याच्यामुळे विवादही झाले, पण त्यांनी ठामपणे आपली गोष्ट ठेवली मंचावर. आणि बऱ्याच आठवणी त्याबरोबरच्या इंदोरचाच असल्यामुळे लहानपणापासूनच त्यांना मुशायऱ्यांमध्ये, कवी संमेलनामध्ये ऐकलं. वडिलांची पण त्यांचे संबंध होते शेर व शायरीमुळे सामाजिक, आणि मग नंतर त्यांच्याशी खूप भेटीगाठी होत राहिल्या मुशायऱ्यांवर, संमेलनावर.
बरोबर.
खूपच एक जिंदादिल मनुष्य आणि स्वतःच्या मेहनतीने एक ह्या त्यांनी हे पण लिहिले, फिल्मी गाणे पण लिहिले, पण फिल्मी दुनिया त्यांना काही खूप हे नाही जमली, म्हणून फिल्मी गाण्यांकडनं पुन्हा मंचच्या शायरीकडे ते आले. तर जसं असतं ना, थिएटरचा मनुष्य असला तर त्याला थिएटरच आवडतं, मंच. तर त्यांनी फिल्मी गाणे लिहिले पण त्यांना तिथे काही खूप जमलं नाही, म्हणून ते परत इथे आले आणि मंचची शायरीच त्यांना आवडायची. ते सांगायचे की मंच पे जब मैं बोलता हूँ और तालियां बजती हैं और मेरी बात का जवाब तत्काल मिलता है तो मुझे अच्छा लगता है.
बिलकुल.
तर ही यूज टू एन्जॉय. त्यांना हे खूप आवडायचं, मंचवरनं आपली प्रस्तुती देणं आणि तितकी तत्काल प्रतिक्रिया तिथनं त्यांना मिळणं, आणि जगभराच्या मंचांवरनं त्यांनी आपली शायरीची प्रस्तुती दिली.
अगदी. अगदीच. आणि या सगळ्यामुळे कर्णिक सर एक मोठं नुकसान झालेलं आहे. धन्यवाद तुम्ही News18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. आपण बघितलं या सगळ्यामुळे.